Manoj Jarange Patil यांच्या आंदोलनाचा आजचा पाचवा दिवस आहे. जरांगे आज पुण्यातल्या खराडीतून लोणावळ्याकडे रवाना होतील. पिंपरी चिंचवड मार्गे मराठा आंदोलक लोणावळ्यात दाखल होतील. रात्रीचा मुक्काम लोणावळा गावात होईल. राज्य सरकारकडून मराठा आरक्षणावर कोणताही तोडगा निघाला नाहीये, त्यामुळेच मुंबईत आंदोलनावर मनोज जरांगे पाटील ठाम आहेत.
त्याला महत्व देत नाही म्हणे मी.
तर खराडीमधून मराठा आरक्षण आंदोलनाचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सागर आव्हाड यांनी.
मराठा समाजाला आरक्षण मिळावं यासाठी अंतरवली ते मुंबई मोर्चा निघालेला आपल्याला पाहायला मिळतोय. मराठा बांधव जे आहेत ज्या ठिकाणी जागा मिळेल त्या ठिकाणी झोपलेले आपल्याला पाहायला मिळतात. अनेक ठिकाणी त्यांची व्यवस्था जी आहे ती करण्यात आलेली आहे. जर पाहिलं तर पुण्याचं तापमान हे 13 डिग्री पर्यंत गेलेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. अनेक ठिकाणी थंडीपासून बचावासाठी अनेकांनी शेकोटी जी आहे ती केलेली आपल्याला पाहायला मिळते. तर एकंदरीतच या ठिकाणी वैद्यकीय कक्ष जो
अमृत नोनी Artho Plus, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी Artho Plus.
आहे तो उभा केलेला आहे. आपल्याबरोबर वैद्यकीय कक्ष उभा करणारे अध्यक्ष आणि इतर लोक आहेत.
जवळजवळ 3 लाखांपेक्षा जास्त लोक येऊन गेलेले आहेत आणि मोस्टली चालल्यामुळे लोकांचे त्रास आहेत आणि घसे धुळीमुळे सर्दीनी खोकल्याचे त्रास आहेत मोस्टली.
कालपासून जवळजवळ 2 ते 2.5 लाख मराठा बांधवांनी या सेवेचा लाभ घेतलेला आहे आणि इथून पुढे मुंबईपर्यंत आम्ही ही सेवा कायम ठेवणार आहोत.
नक्की मुंबईपर्यंत ही सेवा असणार आहे. मी कॅमेरामन विकीला सांगू शकतो की हे पूर्ण दृश्य जे आहे त्यांनी सर्व Zee 24 तासच्या प्रेक्षकांना दाखवावं, कारण की पुण्यामध्ये थंडी जी आहे ती मोठ्या प्रमाणावरती पाहायला मिळते. कुठून आलाय तुम्ही?
परभणी जिल्हा, पाथरी तालुका, अंधापुरी गाव. मराठा आरक्षण जरांगे साहेबाच्या अंकित, निष्काम निराळा जरांगे साहेबांनी मराठ्यांना लावी लळा. मराठे मने आले जरांगे साहेबाच्या रूपा अव्यक्त चांगले. हा माझा अभंग आहे जरांगे साहेबावर.
नक्की आपण जर पाहिलं तर अनेक लोक जे आहेत ते मनोज जरांगे यांच्यावरती अभंग करतायत, गाणी करतायत आणि ती म्हणत मुंबईच्या दिशेने आगेकूच करतायत. त्यामुळे हे वादळ जे आहे ते मुंबईच्या दिशेने घोंगावताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आज पुण्यामध्ये दाखल जरी झालं असलं तरी याची दाहकता जी आहे ती मुंबईपर्यंत मोठ्या प्रमाणावरती असणार आहे. व्हिडिओ विकी कांबळे सर, सागर आव्हाड, Zee 24 taas, Pune.